Worship Earth Foundation, Club Heritage आणि एच व्ही देसाई महाविद्यालयाचा इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा तेरावा हेरिटेज वॉक चौथ्या वर्षातला आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या वॉकचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की प्राचीन भारतातील, मध्ययुगीन भारतातील लघुचित्रशैली असेल, अन्य प्रकारच्या चित्रशैली असेल, त्यांचं रूपांतर आजच्या आधुनिक काळामध्ये काष्टचित्रांमध्ये करणं हे जगातलं एकमेव आव्हान ज्यांनी पेललं ते श्रीयुत चारुहास पंडित सर आत्ता माझ्याबरोबर आहे. आपण सगळे सृजन आर्ट गॅलरीमध्ये आलेलो आहोत आणि जणू काही अलिबाबाच्या गुहेमध्ये आल्यानंतर होणारा जो आनंद आहे तो ह्या कलेच्या गुहेमध्ये आल्यानंतर झालेला आहे. तर मी पंडित सरांना अशी विनंती करतो की मुळात ही एकमेव द्वितीय कला तुम्हाला सुचली कशी आणि हा प्रवास कसा झाला?
नमस्कार. सर्वप्रथम खरं तर तुम्ही मला चिंटू या कार्टून स्ट्रिपचे निर्माते म्हणून ओळखत असाल, पण त्याच्याशिवाय ही जी दुसरी ओळख आहे ही काष्ठचित्र. तर ही काष्ठचित्र जी आहेत ती आम्ही लाकडातले विविध लाकडाचे विविध रंग, लाकडाचे विविध टेक्स्चर्स यांचा वापर करून ही चित्र निर्माण केली आहेत. आम्ही लाकडाचे थिन लेयर्स लेझरनी कट करतो आणि लेझरनी कट करून ते वेगवेगळ्या रंगाच्या लाकडाचे तुकडे चिकटवून ही चित्र बनवली जातात. हा अगदी एक वेगळाच हे आहे कला प्रकार आम्ही स्वतः डेव्हलप केलेला आहे. यात लेयर्स पण आम्ही दिलेले असतात आणि ही चित्र पूर्ण भारतभर जातात. कारण अनेक ठिकाणी म्हणजे आता भारतातल्या जवळजवळ सात विमानतळांवर ही चित्र विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच काही स्पेशालिटी शॉप्स आहेत जिथे ही चित्र विक्रीसाठी आहेत. आणि शिवाय या पुण्यातल्या सृजन आर्ट गॅलरीमध्ये म्हणजे नारायणपेठेत आहे तिथेही ही चित्र उपलब्ध आहेत, विक्रीसाठी आहेत. तुम्ही नुसतं येऊन बघाय बघितलं तरी तुम्हाला इथे याची सगळी माहिती दिली जाईल. आणि ह्यात फक्त भारतीय चित्रकला नाही तर त्याच्या व्यतिरिक्तही आम्ही इतर वेगवेगळे प्रकार हाताळलेत, जसं की वाईल्ड लाईफ आहे, बर्ड्स आहेत, नंतर फ्लोरल डिझाईन्स आहेत. म्हणजे एक समृद्ध भारतीय कलेचा जो एकूण वारसा आहे तो आम्ही वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याशिवाय इतरही जे आहे की या ह्या ह्या एका काय म्हणतात त्याला की मीडियमच्या ज्या रिस्ट्रिक्शन्स आहेत त्याच्या पुढे जाऊन आम्ही त्याच्या जास्त पॉसिबिलिटीज कशा आपल्याला निर्माण करता येतील याचा विचार केला आहे. म्हणजे तुम्ही जर का एखादं वाईल्ड लाईफ बघितलं तर त्यातले एक्सप्रेशन, त्यातले भाव हे सुद्धा आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे. याच्याशिवाय वेगवेगळ्या राज्यांची, वेगवेगळ्या शहरांची काही आम्ही स्पेशल हे केलेली आहेत डिझाईन्स, तर तीही या इथे बघायला मिळतील. तीनशे साडेतीनशेपेक्षा जास्त आमची डिझाईन्स आहेत, तर नक्की भेट द्या या सुजन आर्ट गॅलरी.
आज आवर्जून आपण इथे अशासाठी आणलेलं आहे की आम्ही इतिहास शिकवताना प्राचीन भारतातली चित्रकला, मध्ययुगीन भारतातली चित्रकला, लघुचित्रशैली अशा सगळ्या गोष्टी शिकवत असतो. मध्ये चारुहास पंडित सरांची मुलाखत घ्यायची संधी मला प्राप्त झाली. खरं म्हणजे त्यांच्या विषयातलं मला काही कळत नव्हतं, तरी मी वाचून त्यांची मुलाखत घेतली आणि मग असं लक्षात आलं की या माणसाला अनेक आयाम आहेत, म्हणून मग मी इथे आलो आणि इथे बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हे सर्वांनी पाहिलं पाहिजे. मग इतिहासातलं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर लाकूड हे माध्यम वापरून कुठल्याही प्रकारचं रंगकाम न करता त्यांनी ही सगळी जी चित्र आहेत विश्वासच बसत नाही. म्हणजे मला तर शिवाजी महाराजांचं चित्र मी आवर्जून अशासाठी बारकाईनं पाहत होतो की त्याच्यावरचं अंगारक्याचं जे काम आहे ते इतकं अप्रतिम आहे की खरं म्हणजे असं वाटतं ते कापड आहे, प्रत्यक्षामध्ये ते लाकूड आहे. म्हणजे मी आता त्यांना विचारलं सुद्धा की तुम्हाला लाकूड कसं काय मिळालं, तर ते शेवटी ती नजर असते. आमची नजर विद्यार्थ्यांवरती असते, यांची नजर त्या लाकडातून काय आपल्याला दिसेल. जसं ख्यातनाम शिल्पकाराला विचारलं होतं की संगमरवरामध्ये तुला काय दिसतं, तर तो म्हणतो आकृती तिथे मी अनावश्यक गोष्टी बाजूला करतो. तसंच यांचं आहे की त्यांना लाकूड समोर दिसलं नाही दिसलं की बहुतेक असंच दिसत असं की याच्यामध्ये कुतुब मिनार दडला आहे, याच्यामध्ये रायगड दडला आहे. तर भारतभरातल्या ऐतिहासिक सगळ्या वास्तू ज्या आहेत त्या इथं तुम्हाला सगळ्याला पाहायला मिळतील. म्हणून आवर्जून आपण आज इथे आलेलो आहोत. तर ही काष्ठ चित्रशैली हाच मुळे एक वेगळा प्रकार आहे आणि बहुतेक हा एकमेव प्रकार आहे. भारतामध्ये दुसरं कोणी अशा प्रकारचं काम करत नाही. त्या दिवशी मी इथं आलो तर परदेशात पाठवण्यासाठीची मोठी मोठी खोकी इथं होती, याचा आता प्रचंड मागणी याला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या विषयाला वाहून घेतलेलं आहे. तर त्यामुळे आजचा हेरिटेज वॉक आवर्जून इथे अशासाठी आयोजित केलेला आहे की काही लोक याच्यातून प्रेरणा घेतील आणि पुणे हे अशा लोकांचं शहर आहे की काही लोक वेड लागल्यासारखे एखाद्या विषयाच्या मागे लागतात. पण गांधीजी असं म्हणाले होते की पुणे शहर हे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे, म्हणजे इथं कुठल्या घरावर एक दगड मारा एक वेडा माणूस सापडेल, म्हणजे विषयाला वाहून घेतलेला. तर यांच्यासारखी वेडी माणसं इतिहास घडवतात, मग आमच्यासारखी एम ए एस सी झालेली माणसं इतिहास लिहित राहतात. तर हा आम्हा दोघांमधला मुख्य फरक आहे. तर मी पंडित सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्याची बॅकग्राऊंड सांगावी. त्यांच्या मिसेस आहेत भाग्यश्री पंडित मॅडम. सर काही एकटं सगळं करू शकत नाहीत. प्रत्येक यशस्वी कलावंतामागे किंवा प्रत्येक यशस्वी कलावंतिनींच्या मागे त्यांचे मिस्टर राहतात. असं हे दोन्ही दाम्पत्य आहेत. मुलाखतीला त्याही आलेल्या होत्या. इथं मी जेव्हा आलो तेव्हा त्यांनी दोघांनी मला हे सगळं फिरून दाखवलं. अप्रतिम बघण्यासारखं आहे. वेळ कसा गेला कळलंच नाही. मी आलो तर दहा पंधरा मिनिटांसाठी, मी जवळजवळ इथे दीड तास होतो. तर अप्रतिम आहे सगळं, तर ते सगळं आपण पाहूयात. मॅडम तुम्ही या ना इकडे.
नमस्कार. सर्वप्रथम सृजन आर्ट गॅलरीत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव चारुहास पंडित, ही बा माझी बायको भाग्यश्री पंडित.
मी भाग्यश्री पंडित.
मगाशी राऊत सरांनी सांगितलं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर ती खांद्याला खाऊ खांदा लावू नये, मागे वगैरे नाही आहे, तर माझ्या खांद्याला खांदा लावू नये. तुम्ही मला चिंटू या हास्यचित्र मालिकेचे निर्माते म्हणून ओळखत असाल.
चारुहास पंडित म्हणजे
म्हणजे ही आता एक ड्युअल पर्सनॅलिटी झाली आहे की <laughs> ज्यांना चिंटू माहीत असतं त्यांना हे काष्ठचित्र वगैरे मी करतो असं काही माहीत नसतं, आणि हे भारतभरात जगभरात जात असतं, तर तिथल्या लोकांना मी कार्टून करतो हे माहिती नसतं. तर अशी एक थोडीशी गंमत आहे. आणि जेव्हा त्यांना कळतं की अरे मी हे करतो, तेव्हा त्यांना असं एक म्हणजे काष्ठचित्र क जे घेतात त्यांना कळतं की अरे मी कार्टून पण करतो, तेव्हा त्यांना एक आश्चर्याचा धक्का बसतो. तर हे खरं तर ही कला सो कशी म्हणजे चिंटू चालू होता, आम्ही दोघंही कमर्शियल आर्टिस्ट होत, ही पण आर्टिस्ट आहे, आम्ही एकत्रच शिकत होतो आणि आम्ही स्वतःची आमची ॲडव्हर्टायझिंग एजन्सी होती. पण एक विशिष्ट हे आलं की ॲडव्हर्टायझिंगमध्ये कायम स्व इतरांच्या इच्छेप्रमाणे काम करावं लागतं, मग त्यांच्या कन्सेप्ट्स असतात, मग आपल्या कल्पना मोल्ड कराव्या लागतात वगैरे वगैरे. तर आम्ही ठरवलं की आपल्याला आवडेल असं काहीतरी वेगळं करूया. आणि त्याच्यात विचार करत असताना लेझर टेक्नॉलॉजी, म्हणजे दोन हजार पाच साली एक लेझर टेक्नॉलॉजी बघण्यात आली, जी इंडस्ट्रीयल यूथसाठी हे करत होती. पण आम्हाला वाटलं की ह्याच्यातनं काहीतरी करता येईल, काय करता येईल याची क्लिअर कल्पना नव्हती. आणि मग ते आम्ही मशीन विकत घेतलं लेझरचं, त्याच्यावर प्रयोग वेगवेगळ्या मटेरियल्सवर प्रयोग करत होतो. आणि हे प्रयोग करत असताना मी आम्ही काचेंवर काचावर असेल, एक्रेलिक असेल, पेपर असेल, लाकूड असेल, तर लाकडावर हे करत असताना आम्हाला त्याची जी सौंदर्य आहे, लाकडातलं सौंदर्य ते अधिक दिसत गेलं. आणि त्यात जनरली जसं कॉमन मॅनला की दोन तीन लाकडांचे प्रकार असतात, माहीत असतात, तर हे करत असताना आमच्या लक्षात आलं की अरे जवळजवळ तीस चाळीस पन्नास प्रकारची वेगवेगळी लाकडं आहेत. मग त्यातले आम्ही निवडक चौदा ते पंधरा लाकडं निवडली की ज्यात शेड्समध्ये व्हेरिएशन असेल, कलरमध्ये व्हेरिएशन असेल, टेक्स्चरमध्ये व्हेरिएशन असेल, आणि अशी लाकडं निवडून ती आपली पॅलेट, म्हणजे चित्रकाराची एक पॅलेट असते, तुम्हाला माहीत असेल की ते हातात ते घेऊन त्यांचे वेगवेगळे रंग काढतात. आणि तर लाकडाचे नैसर्गिक रंग किंवा नैसर्गिक लाकडं ही आमची पॅलेट आम्ही बनवली आणि मग त्यातनं ही चित्र बनवायला सुरुवात केली. आणि सुरुवातीपासूनच एक वेगळं युनिक सुरुवात आम्ही इंडियन आर्टपासनं सुरू केली की इंडियन आर्ट एक वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर मांडावी.
तर या दृष्टीने त्याला उत्तम प्रतिसाद मिळत गेला. खरं तर ही जेव्हा कला तयार झाली तेव्हा ती एक डेकोरेटिव्ह आर्ट हा फॉर्म जास्त सूट होणारा होता, पण आम्ही अधिक विचार करत गेलो की ह्याच्या ज्या लिमिट्स आहेत त्या ओलांडून आपल्याला पुढे जायचं आहे. मग इंडियन आर्ट केलं, मग इंडियन आर्टनंतर आम्ही बर्ड्सचे काही हे केले, मग वाईल्ड लाईफ केलं, मग एक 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 विषय आम्ही हाताळत गेलो आणि त्यात स्वतःवर एक रिस्ट्रिक्शन घातलं की लाकडाचे नैसर्गिक रंग, म्हणजे कुठलंही लाकूड म्हणजे आम्हाला अतिशय सहजपणे रंगवलेली लाकडं वापरता येतील, पण आम्ही या इथे कुठलंही एकही लाकूड रंगवलेलं नाही आहे. तर त्याचा नैसर्गिक रंग तसाच ठेवून या इथे तुम्ही जे बघताय म्हणजे बॅकग्राऊंडला कधी रेड किंवा ग्रीन वगैरे तुम्हाला दिसेल तो पेपर आहे, पण बाकी चित्र जे आहे ते पूर्ण लाकडात आणि नैसर्गिक लाकडात आहे. हे सगळे लेझरनी कट केले जातात. याच्यावरचं जे लाईन वर्क आहे that is also burning on wood, म्हणजे कुठेही पेंट वापरलेला नाही. तर अशी ही चित्र आहेत. ही चित्र अनेक कंपन्या कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी वापर वापरतात. त्याच्यानंतर भारतातल्या सात एअरपोर्ट्सवर ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि भारतभरातल्या जवळजवळ एक सव्वाशेपेक्षा जास्त एक्सक्लुझिव्ह शॉप्स आहेत जिचे जिथे विक्रीसाठी आहेत. आमच्याकडे म्हणजे हे फक्त मी किंवा आम्ही दोघं मिळून करतो असं नाही, तर आमची टीम आहे, पन्नास लोकं आहेत, पन्नास लोकांची टीम आहे आणि या पन्नास लोकांच्या टीम सतत बिझी असते आणि तरी आमच्याकडे एकही मार्केटिंगचा माणूस नाही, कारण प्रतिसाद इतका सुंदर आहे लोकांकडनं. म्हणजे अलीकडे आम्ही बुकमार्क, वुडन बुकमार्क पण हे केलेले आहेत लाकडात. म्हणजे याच्यात काही चित्र आम्ही हे केलेली आहेत. हे लेझर कट पूर्ण असतं आणि या इथे डिजिटली आम्ही हाताने काढलेली चित्र डिजिटली तिथे पेंट करतो आणि अशी हे केलेली आहे. म्हणजे अलीकडे म्हणतात लोक की हल्ली आता वाचतं कोण वगैरे, तर आमचा असं आहे की प्रतिसाद उत्तम आहे, अजूनही लोक वाचतात, ज्यांना वाचनाची खरी आवड आहे ते पुस्तक घेऊन वाचतात. तर असा हा सगळा प्रवास आहे. तुम्हाला इथे दिसेल की महाराष्ट्राचे गव्हर्नर आत्ता रमेश बैस मोदीजींना भेटायला गेले तेव्हा आमचं चित्र घेऊन गेले होते होते. किंवा विराट कोहली याच्यात वेस्ट इंडिजमध्ये गेला होता तेव्हा विवियन रिचर्डला जा भेटायला जाताना एक चार्ली चॅपलिनचं आम्ही केलेलं इथे आहे ते लावलेलं, ते चित्र घेऊन गेला होता त्याला भेट देण्यासाठी. रतन टाटांना भेट दिलं गेलेलं आहे. ही मी वानगी दाखल आहे अशी जवळजवळ पन्नास एक हे आहेत. राज ठाकरे तीन चार वेळा या आर्ट गॅलरीत येऊन गेलेत, त्यांना इतकं ते आवडलेलं आहे.
शेवटची मॅच सचिनची शेवट.
हं? हां, सचिन तेंडुलकरनी जी ब्रेबॉर्न स्टेडियमवर शेवटची मॅच खेळली तर त्यावेळे मुंबई पोलीस पोलिसांतर्फे तेव्हा सत्यपाल सिंह कमिशनर होते, तर त्यांनी जे एक मोमेंटो दिला तो आम्ही केलेला होता. तर असं एक सगळं आहे आणि काम करण्याचा जो आनंद असतो तो आम्हाला यातून मिळतोय. आणि हे आता याच्याशिवाय हे देतानाही म्हणजे याचं पूर्ण म्हणजे आम्ही ॲडव्हर्टायझिंग एजन्सी चालवली असल्यामुळे त्याचा जो एक पूर्ण प्रॉडक्टचा पूर्ण विचार असतो तोही पूर्ण केला आहे. तर कुठलंही गिफ्ट देताना आपण ते गिफ्ट रॅप वगैरे करतो, मग ते त्याला फाडावं लागतं कागद वगैरे, तर गिफ्ट रॅपची गरज नाही, सहजपणे तुम्ही ओप ओपन करू शकता. कारण हे बरेच परदेशी लोकांना सुद्धा गिफ्ट दिलं जातं. तर देताना हल्ली लगेच मी आपल्याकडे आता ओपन करून लगेच बघायची एक स सवय आहे, तर लगेच तुम्हाला बघता येतं आणि रिपॅकिंग is very easy. तर असा हा सगळा प्रवास आहे, तुम्ही नक्की बघा सगळं. वेगवेगळे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. कुठे काही त्या प्रत्येक अजून एक सांगतो की प्रत्येक चित्राच्या मा मागे आम्ही एक राईटअप लिहिलेला असतो त्या चित्राबद्दल, म्हणजे हे कसं बनवलं. समजा तुम्ही कोणाला ब ते गिफ्ट दिलं तर त्यालाही कळावं. आणि बरेचदा आपण आपल्याला चित्र आवडतं, आपल्याला घरी लावायचं असतं, पण चित्राची पार्श्वभूमी काय आहे हे आपल्याला अनेकदा माहिती नसतं. तर म्हणजे समजा अजंठाची चित्र असतील तर अजंठाच्या चित्रामागे थोडक्यात त्या चित्राची पार्श्वभूमी म्हणजे पद्मपाणी बोधिसत्व हे काय आहे, हे कधी हे तयार झालेलं आहे, सहाव्या शतकात अजंठा केव्ज हे केलेल्या वगैरे. तर हे सगळं जे आहे ते आम्ही शक जिथे शक्य आहे त्या चित्रांच्या मागे आम्ही दिलेलं असतं. तर असा एकूण तो सगळा प्रवास आहे. धन्यवाद. म्हणजे अनेकांकडे आहेत, म्हणजे दोन हजार सहा सात साली घेतलेली चित्र अजून आहेत.
आम्हाला काही करायचं नाही, फक्त घरात एकदा लावलं.
नाही नाही, फक्त घरात लावायचे आणि आलेल्याला सांगायचं चारुहास पंडितांचं.
किती वर्ष झाली हे चालू आहे?
यात जवळजवळ चौदा प्रकारची लाकडं आहेत. तुम्हाला इथे जांभळ्या रंगाचं लाकूड, इथे कृष्णाच्या चित्राला तुम्ही प्रॉमिनंटली बघू शकाल, जांभळ्या रंगाचं लाकूड आहे, ते बॉईस व्हायलेट किंवा पर्पल हार्ट नावाचं लाकूड आहे. त्याच्यानंतर लाल रंगाचं लाकूड आहे, रे त्याचं रेड पॅडूक, ही दोन्ही आफ्रिकन लाकडं आहेत. रेड पॅडूक म्हणून लाकूड आहे ते. तर रेड पॅडूक जे आहे ते आपल्या रक्तचंदन जे आहे त्याच्या जवळ जाणारं असं लाकूड आहे. याच्याशिवाय सायकामोर म्हणून जे एकदम लाईट कलरचं जे आहे ते त्याचं नाव सायकामोर. तुम्ही इंग्रजी साहित्यात सायकामोर ट्रीचा अनेकदा उल्लेख वाचला असेल. तर सायकामोर आहे, बीचवूड आहे, त्याच्यानंतर सिडार वूड आहे, मोहगनी, मोहगनीचाही अनेक याच्यात उल्लेख होतो. तर mahogany, Indian mahogany, African mahogany असे प्रकार आहेत. सापेली नावाचं लाकूड आहे, एक वेंगी नावाचं लाकूड आहे. वेंगी हे एकदम काळं लाकूड असतं, तर ते वेंगी नावाचं लाकूड आहे. बरेचदा केसांना किंवा झाडाच्या खोडाला वगैरे ते वेंगी ना लाकूड वापरलेलं आहे. ॲनिग्रे म्हणून लाकूड आहे. नंतर एक सदन ओक म्हणून लाकूड आहे, त्याला एक वेगळ्या प्रकारचं टेक्स्चर आहे. या याच्यात पण मला वाटतं कृष्णाच्या धोत्राला ते सदन ओक, अनेक लाकडं आम्ही वाप वापरली आहे. म्हणजे ही आमच्या डोक्यात फिट बसलेली आहेत लाकडं, की कुठे काय वापरायचं. अर्थात ही जी चित्र आहेत ती सिंगल पीस नाही आहेत, कारण सिंगल पीस केलं तर त्याची कॉस्ट अतिप्रचंड वाढली असती. आम्ही मल्टिपल कॉपीज करतो आणि त्या त्यामुळे कॉस्ट आम्हाला रिझनेबल ठेवता येते. साधारण बाराशे पन्नास ते सत्तावीस हजार या रेंजमध्ये आहेत. म्हणजे जनरली जी लोकं घेतात ती सहा हजारपर्यंतची अशी हे असतात. तर या रेंजमध्ये अशी चित्र आहेत. म्हणजे अफोर्डेबल आर्ट हा आम्ही एक कन्सेप्ट घेतला की लोकां हल्ली लोकं स्वतःच्या घरात चित्र लावायला लागली आहेत. जो कन्सेप्ट खूप कमी झालेला होता, पुन्हा आता लोकांकडे तो यायला लागलेला आहे. तर तशी एक आर्ट आम्ही द्यायचा प्रयत्न केला आहे. नाही, बरीचशी परदेशातली आहे. इंडियन मोहगनी जे ते भारतातलं आहे. नंतर सदन ओक म्हणून जे आहेत ओकवूड, ते काही भारतातली आहे.
जंगलात जातो.
आपल्या इथे रिस्ट्रिक्शन्स खूप आहेत तोडायला जंगलं, कारण आपल्याकडे काय होतं की जंगलं तोडली जातात पण परत लावली जात नाहीत, त्यामुळे ते खूप रिस्ट्रिक्शन, त्यामुळे तोडायला
लाकूड कलेक्ट करायला जंगलात जातो.
नाही. आम्हाला ती मिळतात हे फर्निचर मेकिंगमध्ये. शिवाय त्यात आम्ही बरीच वेस्टेजमधली पण घेतो आणि त्यातनं हे करतो.
आता सगळे पाहून घ्या.
चुल आमचे चुलत चुलत पण आम्ही शेजा
असले तरी ते आम्ही मॅन्युअली चिकटवून असं तयार करतो.
पण मग लेझरनी हा ब्लॅक कलर येतो?
हा, हे जे आहे हे वूड आहे, ब्लॅक वूड आहे, पण त्याचं जे लाईन वर्क आहे ते लेझरनी.
हो. बर. मग त्याला असं खोल आहे का ते असं का वरच्या वर?
नाही, थोडंसं वरच्यावर असतं, डीप नाही होत.
वरच्या. पण मग इतकं बारकाईने लेझरनी होतं?
हो, होतं ना. आता हे जे आहे, हो, अजूनही येईल.
बारीक येईल.
हे जे आहे, नाही येते काय ऐकू येत आहे ना, माईक आहे लावला.
माईक हवाय का? पण आवाज येत नाहीये ना.
बर,
हे आपलं दुसरं
बाकीचे बोलतात, थोडं माईकवर जोरातच बोला.
हे घे. हे घ्या आणि कसं होतं, मागचे बोलतायत ना.
हा, तेच. हा, सगळ्यांना शांत बसायला सांगा.
हॅलो, आता येते. हां,
हे हातात धरायला. नंतर मला माईक हवाय.
हे जे चित्र आहे हे ॲनिमल प्रोसेशन म्हणून चित्र आहे. तर याच्यात वेल्थ अँड विजडमचा हा सिम्बॉल आहे, हत्ती. हा पॉवर आणि स्पीडचा आणि एन्ड्युरन्सचा. पूर्वीपासूनच्या ज्या मिरवणुका असतात, राजे महाराजे किंवा अशा, त्याच्यात हे सगळे पुढे असतात प्राणी. तर हे सिम्बॉलिक अशासाठी आहे की ह्या सगळ्या क्वालिटीज कुठल्याही सक्सेसफुल बिझनेससाठी या सगळ्या क्वालिटीज असाव्या लागतात किंवा पर्सनॅलिटीजसाठी, त्यासाठी हे सिम्बॉलिक म्हणून केलंय. तर हे जे चित्र बघितलं इथलं, तर हे सगळे मॅन्युअली चिकटवलेले आहेत, छोटे छोटे पीसेस असले तरी.
पण कशाने मग फेविकॉल, फेविक्विक?
नाही, तो गम आम्ही वेगळा डेव्हलप करून घेतलाय. हां, कारण आपण फेविकॉलनी वगैरे चिकटवायला गेलो तर ते बाहेर येतं, त्याचे डाग पडतात आणि हे जास्ती फिक्स होतं. त्याचा डेव्हलप केलाय तसं आम्ही रिसर्च करून. आता हा जो हे ओढणीचा पल्लू आहे त्याच्यामुळे हे लाईट कलरचं बोर्ड आणि हे डीप कलरचं बोर्ड घेतलंय. त्याच्यावर छोटे छोटे हे जे ते एनग्रेवनी केलेलं आहे.
आणि हा जो जांभळा रंग आहे तो?
तो बॉईज व्हायलेट म्हणून ते पर्पल कलरचंच वूड आहे. हां, आणि हे ब्लॅक कलरचं वूड आहे.
बर, वूड आहे तो. बर. बर.
नाही, आणि ही ट्रान्सपरन्स तो जो हे किती सुंदर आलाय बघ
हां
हो हो, त्याचा इफेक्ट छान आला ना.
इफेक्ट.
मॅडम, म्हणजे हे हे आता हा जो डार्क हा जो डार्क वूड आहे त्याच्यावरती तुम्ही बर्न करून ते बरोबर ना?
हां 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 बरोबर.
पण मग आतली जी ब्राऊन फ्रेम आहे अशी रेडिश ब्राऊन, तर ती तो पेपर आहे ना?
हां, तो पेपर आहे. हां, इथे कुठेही रेड, ग्रीन किंवा ब्ल्यू कलर आहे तो पेपर आहे. हम्म. तर याच्यात आम्ही बरेचसे सब्जेक्ट घेऊन असं केलंय की हत्ती घोडा उंट सेपरेट आहे, इथे फोक आर्ट म्हणून आहे, हे हे म्युझिशियन्स आहेत, डान्सेसच्या पोजेस आहेत, असे वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन केले. तिकडे वाईल्ड लाईफ आहे, पर्सनॅलिटीज आहेत. आता हे बघितलं तर ह्याच्यातही खूप छोटे छोटे पार्ट्स आहेत. ते सगळं आता आमची आम्ही दोघंच करतो अशातला भाग नाही, आमची पन्नास जणांची टीम आहे एक, आणि कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये मोस्टली आमचं जात असतं सगळीकडे. जवळजवळ दीड एकशे शॉप्समधनं आमचं भारतभर आहे. बॉम्बे स्टोअर्स आणि इतर अशा ज्या गिफ्टिंगमधले चेन शॉप्स आहेत तिथे सगळीकडे असतं. इंटरनॅशनल एअरपोर्टवरच्या शॉप्समधनं पण आहे.
पण तुम्ही त्यांना ट्रेनिंग वगैरे दिलं असेल ना?
हो हो, ट्रेनिंग दिलं जातं. हां
खूपच सुंदर. जसं आता हा हे हे तर वूडच वूडच आहे, वूड कलर.
हां, रेड कलरचं रेड पेडूक म्हणून आहे बोल.
हो ना.
याच्यात हे व्हिज्युअलाइज करणं सगळ्यात अवघड भाग असतो की काय मागे, हां काय मागे घ्यायचं, कुठलं लाकूड पुढे घ्यायचं, कारण थ्री डी आणि टू डी याच्यामधला हा कन्सेप्ट आहे.
त्यात तुम्ही रंग दिलेला काय नाही ना?
काही नाही.
हां, हे महत्त्वाचं.
हां, हो,
कोणताही रंग न वापरता. ओनली वूड.
एवढं मोठं हे करायला साधारण किती पिरियड जातो तुम्हाला?
म्हणजे हे
हे पहिलं डेव्हलप करायला तीन एक महिने तरी लागतात.
काढायचं आपण रंदा मारतो,
म्हणजे यातला हा पर्पल आहे ना?
आणि मग ते एकदा आमचं पक्क झालं की नाही हे आता याच वूडमध्ये असंच करायचं की मग आम्ही लोकांना देतो आमच्या करायला.
रंदा मारल्या.
खूपच सुंदर आहे ते.
प्रकारचं वूड आहे मॅडम?
ही वेगवेगळ्या जातीची आहेत. आता हे सायकामोर म्हणून आहे लाईट कलरचं हे.
हे सॉफ्ट असतात का हे?
हा, विनियर्स म्हणजे आपण तुम्ही फर्निचरसाठी जे वापरतो ना आपण, त्यातलं वेस्ट मटेरियल सहसा आम्ही वापरतो. हम्म.
म्हणजे हे साधारण रंदा मारल्यासारखं हे करतात.
नाही, ते पातळच असतात, स्लाइस असतात. ऍक्च्युली कसं आहे, खूप मोठे ओंडके असतात आणि ते म्हणजे प्लांटेशन केलेले असे जे असतात ते पाण्यात ठेवले जातात स्टीममध्ये काही दिवस आणि मग त्याचे टिश्यू सॉफ्ट होतात, मग त्याचे लेयर्स असे कापले जातात.
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा.
ते सोलावूड मध्ये पण असतात असं ते ते वेगळं ते एकदम सॉफ्ट.
हा, ते वेगळं, ते वेगळं. हां, खूप वेगळं आहे.
सोलावूड पूर्ण वेगळं आहे.
खूपच
हे प्रपोर्शन आधी तयार करावं लागत असेल.
हां, आधी बेसिक हाताने काढलं जातं ड्रॉइंग.
हां.
हां, आणि मग त्याच्यानंतर लाकडं कुठली वापरायची काय ते आम्ही ठरवतो आणि मग ते डिजिटलाइज करून.
ओके.
आता हे त्यातले छोटे जे हे असतात हे आम्ही कोरलनी करतो साधं.
अप्रतिम अप्रतिम.
हां, रिपिटेशन जी असतात फॉर्मची एखाद्या, ती कोरलवर केली जातात. म्हणजे सॉफ्टवेअर पण वापरतो असं.
Coral work.
हां, म्हणजे याला आम्ही ॲक्ट असं म्हणतो, आर्ट, क्राफ्ट आणि टेक्नॉलॉजी सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे.
बर, म्हणजे हे जे वरचं डि हे जे डिझाईन आहे जसं.
हां हां, कारण तरी मॅन्युअली करायला बराच भाग असतो.
हो, नाही, प्रश्नच नाही.
हम्म. आता हे छोटे छोटे जे आहेत हे सुद्धा हाताने चिकटवायला लागतात त्याच्यावर.
बरोबर, हे बटन जे आहेत.
हां, बटणं जी आहेत ती.
बरोबर, ते त्यामुळे त्याचा तो उभार
हे
हां
येतो.
अलीकडची फ्रेम राम राम लेटेस्ट आहे एकदम.
हां, हे लेटेस्ट एकदम राम दरबार, राम मंदिर.
अगदी अगदी.
हां,
सगळेच खूप सुंदर आहे.
आता हे बाबासाहेब पुरंदर यांनी त्यांच्या खंडांवरती घेतलेलं चित्र आहे. तर हा जरी लाकडाचा हे असला त्यांचा झगा महाराजांचा, तरी त्याच्यात असा कुठे स्टिफनेस असा नाहीये, त्याचा असा फ्लो पण येतोय त्याच्यात.
फ्लो पण आला.
आणि तुम्ही फ्रेम करता हे सगळ्यात महत्वाचं, म्हणजे विक्रीसाठी पण फ्रेम करून देता.
हो हो हो
इव्हन अंगारख्याच्या त्यात सुना सुण्या सुद्धा
नाही, त्यांची नाही, बरोबर.
हां.
चुण्या खूप आल्यात बाईला छान.
नाही नाही,
पण तुमच्याकडे कारागीर पण तेवढे क्वालिफाईड पाहिजेत ना, म्हणजे एवढे.
हो, ते तसे एक्सपर्ट.
अगदी अगदी एकदम स्किल्ड.
नुसती याची काच जरी म्हटलं ना तरी ती काच कशी पुसायची याचंही आम्ही ट्रेनिंग देतो.
हो, गुड.
भारताकडनं गिफ्ट मिळाली, त्यामुळे ते आपल्या देशाचं नाव टिकवायलाच पाहिजे या दृष्टीने आम्ही ट्रेनिंग दिलेलं असतं सगळं.
बरोबर.
पण हे लाकूड सांडा किती वर्ष टिकतं, म्हणजे तुम्ही काय लावता का त्याला?
नाही, काहीच लावत नाही आम्ही, काही लावत नाही. तेच तर म्हणून तर त्याची ब्युटी तीच आहे.
अच्छा.
पण त्याचं फ्रेम मेकिंगच आम्ही अशा प्रकारे केलंय की ते मायनस काही डिग्रीपासून पन्नास एक डिग्रीपर्यंत त्याच्यावर परिणाम होऊ नये अशा पद्धत.
हां हां हां.
पण तरीही असं काय फार सनलाईटमध्ये ठेवलं किंवा ओल असेल कुठे भिंतीवर तर कधी होऊ शकतो परिणाम. हम्म.
म्हणजे फ्रेमची पण खासियत आहे तुमची.
हो हो नाही, अशा फ्रेम आम्हाला बाहेर बनवूनच मिळत नाहीत.
नाही पण नाही नाही अशक्यच आहे.
हां, कारण नॉर्मल चित्र जे असतं ते चित्र आणि काच अशी फ्रेम बनते, पण आमच्या चित्रांना जाडी आहे.
बरोबर
हां, ते थ्री डी आणि टू डी याच्यामधला कन्सेप्ट असल्यामुळे त्या जाडीमुळे आम्ही फ्रेम मेकिंगही आमच्या इथे डेव्हलप केलं आहे ती
बरोबर.
डेव्हलप
सिस्टीम.
डबल फ्रेम आहे जवळजवळ म्हणजे.
हां.
ते फ्रेम मेकर सुद्धा तुमचे
नाही नाही अगदी अगदी.
हो.
वेगळेच असणार.
हो, फ्रेम पण तुमचे दर्जेदार.
हम्म.
हां
पूर्वीचे जे.
साधारणतः काय किंमत
त्या आणि त्याशिवाय त्याला गेटअपच नाही ना.
हां, कसं आहे, परदेशी लोक बघतानाही सुद्धा सगळं पार उलटं पलटं करून बघतात, मागणं पुढणं सगळीकडनं बघत असतात.
अगदी अगदी.
तिथे आपल्या देशाचं नाव आहे हे नाही विसरून चालत.
नाही नाही अगदी अगदी. तो तुम्ही स्टँडर्ड जपलाय.
आणि मग हे तुम्ही जे फ्रेम्स अडकवल्या आहेत त्या कशा पद्धतीने हे केल्या?
हम्म. अं, ती स्ट्रिंग आहे आणि त्याला मागे हुक आहे.
बरं.
हां, त्याच्यात हुकमध्ये अडकवतो, कारण हे बदलत असतं ना
त्या हुकमध्ये ते
गॅलरी आहे.
आमचं असं.
हां, हां, हां.
हे आता विकली गेली की इथली काढली जाते लगेच, तिथे झालेली नसली तर मग त्या स्ट्रिंग जवळ आणून दुसरं लावता येतं चित्र.
मॅडम, यांची काय प्राइस, किंमत काय असेल?
ही सत्तावीस पाचशेची आहे. बाराशे पन्नास पासून पुढे साईज वाईज.
स्टार्ट आहे.
हां, ही बनवायला साधारण पहिली बनवायला तीन एक महिने तरी.
किती वेळ लागतो बन- बनवायला साधारण?
हो ना.
हां, त्याच्यात कसं आहे ते आमच्या डोक्यात असलं तरी ते ह्याच्यावर कागदावर म्हणजे हा माउंट, हां, तोपर्यंत बऱ्याच ट्रायल एरर चालतात.
आणि फ्रेमच्या रूपात येईपर्यंत तो तेवढा. बरोबर बरोबर.
हम्म.
आणि त्यात किती बदल होतील, नाही हे असं नाही, हे असं नाही, हे योग्य नाही.
हां, कारण हात पुढे मागे, दंड त्याच्या पुढे हात, त्याच्या पुढे दागिने, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात.
बरोबर,
छोट्या गोष्टी आहेत.
अगदी बरोबर.
हम्म.
मिनिएचर वरनं घेतलेले आहेत का सगळे काही?
हां, म्हणजे इंडियन आर्टमधलंच, हां, मोस्टली तसंच आहे.
पण त्यातले सगळे बारकावे तुम्ही हे केले आणि आज एवढ्या वर्षात तुमचा जो अनुभव आहे.
हो हो,
अच्छा.
किती वर्ष करताय?
दोन हजार सात पासनं करतोय आम्ही.
सात तीन दहा चौदा.
चौदा एक.
हम्म. त्याच्या आधी आमची ॲडव्हर्टायझिंग एजन्सी होती आणि मग ते एजन्सीमध्ये जे काय रुटीन असं सुरू असतं, लोकांच्या डिमांडप्रमाणे करायला लागतात बऱ्याच गोष्टी.
पण चारुदास पंडित हे खास.